मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले.
प्रजासत्ताक दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव न घेतल्याच्या वादावरून टीकेच्या भोवऱ्यात सापडलेले मंत्री गिरीश महाजन यांनी दिलगिरी व्यक्त करत नाव राहून गेले असे स्पष्टीकरण दिले असले तरी हे स्पष्टीकरण आता फोल ठरत असल्याचे गंभीर पुरावे समोर आले आहेत. नाशिकमध्ये याआधी झालेल्या अनेक शासकीय कार्यक्रमांमध्ये सार्वजनिक सभा आणि अधिकृत मंचावर गिरीश महाजन यांनी सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव टाळल्याचे व्हिडिओ पुरावे समोर आले आहेत. त्यामुळे सव्वीस जानेवारीचा प्रकार हा क्षणिक चूक नसून पूर्वीपासून चालत असलेली मानसिकता असल्याचा आरोप आता अधिक ठाम झाला आहे. प्रजासत्ताक दिन हा केवळ औपचारिक कार्यक्रम नसून तो भारतीय संविधानाचा उत्सव आहे. अशा दिवशी संविधानाचे शिल्पकार असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव जाणीवपूर्वक टाळणे म्हणजे संविधानिक मूल्यांचा अपमान असल्याची संतप्त प्रतिक्रिया विविध सामाजिक संघटनांकडून व्यक्त होत आहे. जर ही चूक न असती तर आधीच्या कार्यक्रमात किमान एकदा तरी बाबासाहेबांचे नाव घेतले गेले असते, पण इथे तर सातत्याने मौन आहे. या प्रकरणात केवळ दिलगिरी व्यक्त करून विषय मिटवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप होत असून दिलगिरी हा गुन्ह्याचा पर्याय नाही असे स्पष्ट मत कायदे पंडित आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडले आहे. संविधानाचा अपमान, सामाजिक सलोख्याला धक्का आणि दलित वंचित समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप करत गिरीश महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकारावर सत्ताधारी पक्षातील इतर नेत्यांचे मौनही संशयास्पद मानले जात आहे. जर बाबासाहेबांचे नाव घेणे चुकीचे नाही तर मग दिलगिरी कशासाठी असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. नाशिकसह राज्यभरात या मुद्द्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून सोशल मीडियावर दिलगिरी नव्हे जबाबदारी घ्या हा सूर अधिक तीव्र होत चालला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्याही एका समाजाचे नसून संपूर्ण भारताच्या लोकशाहीचे आधारस्तंभ आहे. त्यांचे नाव टाळणे म्हणजे केवळ एका व्यक्तीचा नव्हे तर संविधानाचाच अपमान असल्याची भावना जनतेतून व्यक्त होत आहे. आता हा विषय राजकीय मर्यादित न राहता कायदेशीर कारवाईकडे जाणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. माझ्या मागून सगळ्यांनी घोषणा द्यायच्या आहेत आणि दोन्ही हात वर करून घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, सर्व जणांनी हात उंच करायचे आहेत. भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने.
Lokshastra News साठी बंटी आडाव, nashik.